नमस्कार, Varsha's kitchen Recipe आपले स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण त्याचे सारण तयार करून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी ओल्या नारळाचा किस घेतला 1 वाटी. 1 वाटी किसासाठी अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. 2 चमचे तूप घेतलंय मी, वेलची पावडर घेतली आहे, थोडंसं ड्रायफ्रुट्स घेतलंय. सर्वप्रथम आपण 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप घातल्यानंतर आपण त्यामध्ये ओल्या नारळाचा किस घालून घेऊया. हे आता आपल्याला परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. गॅस कमी करायचा आहे, कमी याच्यावरतीच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे परतून झालं की आपण त्याच्यामध्ये गूळ टाकूया. आता आपलं 2 मिनिटं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. परत एकत्र करूया हे मिश्रण. हे कंटिन्यू हलवत राहायचं, नाही तर मग मिश्रण खाली लागेल आपलं. कमी गॅसवरतीच करूया. गूळ वितळेपर्यंत आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचंय. पाच मिनिटं लागतील आपल्याला गूळ वितळेपर्यंत. आपला गूळ आता वितळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊया, थोडेसे ड्रायफ्रुट्स घालूया आणि परत परतून घेऊया. वेलची टाकल्यानंतर मिश्रण जास्त हलवू नका, नाहीतर वेलचीचा वास निघून जाईल. झालं आपलं मिश्रण आता रेडी आहे. आता आपण काढूया. हे थंड झाल्यानंतरच आपण हे modak तयार करायला घेऊया.
आता आपण उकड करून घेऊया. उकडीसाठी मी आता 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय आणि 2 वाटी पाणी घेतलंय. मी पाणी गरम करायला ठेवलंय. तुम्ही जे वाटीने तुम्ही तांदळाचं पीठ घ्याल त्याच वाटीने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, तरच तुमची उकड व्यवस्थित होईल. आता पाणी गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. तूप का घालतात, कारण त्याच्या आपण जेव्हा पाकळ्या बनवतो त्या तुटत नाही म्हणून. आणि थोडासा चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे. पाणी गरम झालं की गॅस कमी करून आपल्याला थोडं थोडं पीठ घालायचं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे, आता आपण त्यामध्ये थोडं थोडं पीठ घालून गॅस कमी करून थोडं थोडं पीठ घालून आपण ते हलवून घेऊया. एकदम पीठ नका घालू, नाहीतर मग ते पिठाच्या गुठळ्या होतील. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला ते. आपलं हे मिश्रण एकत्र झालं आहे. आता आपण याची झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. गॅस आपल्याला कमी याच्यावरतीच ठेवायचा आहे. एक वाफ घेऊन द्या. एक वाफ आलेली आहे आपली. आता आपण याचा गॅस बंद करून हे झाकून ठेवूया 10-5 मिनिटं. आणि मग हे गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर आपण आता ही काढून घेऊया उकड एका परातीमध्ये. उकड आपण काढून घेतली. आता हे गरम असतानाच आपल्याला थंड पाण्याचा हात घेऊन हे मळून घ्यायचं आहे. असंच आपल्याला थोडं थोडं पाणी लावून मळून घ्यायचं आहे. असं गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला त्याचा. बघू शकता त्याचा गोळा किती सॉफ्ट झालाय. असंच आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि आपण याला 10 मिनिटं असंच झाकून ठेवूया. आता आपण याचे modak करून घेऊया. याच्यासाठी आपण हा छोटासा गोळा घेणार आहे.
छोटा घ्यायचा गोळा एकदम आणि त्याची पारी बनवून घेऊया हातावरती. पारी अशी करून घ्यायची आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही ठेवायची, मीडियम साईजने करून घ्यायची आपल्याला. एकसारखी सगळ्या बाजूने एकसारखी आपल्याला करून घ्यायची. बघा आपली पारी तयार झाली. आता आपण याच्यात सारण घालून घेऊया. त्याच्या आपण पाकळ्या घेऊया. थोडासा तेलाचा हात लावा, अशा प्रेस करून घ्यायच्यात खालपर्यंत. अशा आपल्याला पाकळ्या करून घ्यायच्या सर्व बाजूने आणि याला असा गोल आकाराने एकत्र करून घ्यायचंय. असं गोल गोल फिरवून आपण त्यांना एकत्र करून modak आकार द्यायचा आहे त्याला. बघू शकता modak आपला रेडी आहे. असे सर्व modak आपण तयार करून घेऊया. आपले modak बनवून झालेले आहेत. आपण आता याला 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊया. 10-15 मिनिटांनी वाफवून झाल्यानंतर आपले modak बनवून तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा व शेअर करा. धन्यवाद.